नमस्कार शेतकरी बंधूंनो, एटी नाईन मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये एकशे ऐंशी गाड्याची आवक होती. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये कालच्याप्रमाणेच दर पाहायला मिळालेले आहेत. सोलापूर बाजार समितीचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी फक्त मोठ्या कांद्याला, चमकदार मालाला फक्त उच्चांकी दर दिला जातो आणि इतर कांद्याला मात्र असाच सर्वसाधारण दर दिला जातो. तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप वन वक्कल हे जुन्या कांद्याचे एकवीसशे ते पंचवीसशे फक्त बोटावर मोजणे इतके. बाकी एक नंबर जुना कांदा हा सतरा, अठरा, एकोणीस असा विकला गेलेला आहे. तर दोन नंबर कांदा हा चौदा, पंधरा, सोळा असा विकला गेलेला आहे. तर तीन नंबर शंभर रुपयापासून ते तेराशे रुपयेपर्यंत. नवीन कांद्यालासुद्धा एक नंबरचा रेट हा एक हजारापासून ते चौदाशे रुपयेपर्यंत आहेत. तर नवीन कांदा दोन नंबर वक्कल ही सातशे आठशे अशीच विकली जात आहे. तर खराब कांदा हा शंभर रुपयापासून ते चारशे पाचशे रुपयाच्या आतच गुंडाळला जातो आहे. अशा प्रकारे सोलापूर बाजार समितीमध्ये इतर कांद्याला निच्चांकी दर मिळाला जातो आणि मोठ्या कांद्याला चांगला. नमस्कार.